जय हिंद. आज आपल्याला बघायचं आहे GST 2.0. ठीक आहे. आता हे GST 2.0 काय आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर तुम्हाला GSTबद्दल थोडंसं माहीत करणं गरजेचं आहे. GST म्हणजे आपण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, GST म्हणजे काय, गुड्स आणि सर्व्हिस टॅक्स. ठीक आहे, जो की 1 जुलै 2017पासून लागू झाला होता. ठीक आहे, 1 जुलै 2017पासून. तर हे जे व्हर्जन आहे हे त्याचं नवीन अपडेटेड व्हर्जन म्हणजे GST 2.0. ठीक आहे, यामध्ये दिवाळीच्या पूर्वी म्हणजेच 22 सप्टेंबरपासून हे लागू होणार आहे. आणि याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टींच्या दरामध्ये जबरदस्त अशी कमी होणार आहे, ठीक आहे, त्यांचे भाव कमी होणार आहेत. तर हे आज या व्हिडिओमध्ये आपल्याला सविस्तर जाणून घ्यायचं आहे. पण हे जाणून घेण्याच्या अगोदर सुरुवात करायची आहे की एका एका बेसिक गोष्टीपासून, की भारत जर तुम्ही बघितलं तर भारताला स्वातंत्र्य येऊन आता 75 वर्षापेक्षा जास्त झालेत. ठीक आहे, या भागामध्ये बघितलं, भारतामध्ये जर विचार केला तर 75 वर्षापेक्षा जास्त झालेत. भारत आज आपला जगामध्ये चौथ्या नंबरची अर्थव्यवस्था आहे. ठीक आहे, फोर्थ लार्जेस्ट इकॉनॉमी म्हणतो आपण त्याला, चौथ्या नंबरची अर्थव्यवस्था. पण ह्या चौथ्या नंबरच्या अर्थव्यवस्थेच्या हिशोबानं किंवा त्या नंबरची जी अर्थव्यवस्था असेल तर त्या लेवलची आपल्याला फॅसिलिटी मिळतात का, तर नाही मिळत. आणि ह्या चौथ्या नंबरच्या अर्थव्यवस्थेचा फायदा कोणाला होते, तर हे होते कंपन्यांना. ठीक आहे, त्याच्यानंतर होते याचा फायदा मोठे मोठे जे उद्योगपती आहेत, कॉर्पोरेट्स आहेत त्यांना. ठीक आहे, त्याच्यानंतर बघितलं तर जे आपल्या इथे FDI करतात, फॉरेनची डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आहे त्यांना, या सगळ्या लोकांना फायदा व्हायला आहे. पण याच्यामध्ये जर बघितलं तर मारल्या चाललाय तो म्हणजे सामान्य माणूस, सामान्य वर्ग, म्हणजे तुमच्या माझ्यासारखा. ठीक आहे, याच्यामध्ये जर बघितलं तर आपल्या या सामान्य वर्गासाठी आज महागाई प्रचंड झाली, नोकऱ्या अमर्यादित आहेत, शेतकऱ्यांचं उत्पन्न घटलंय, शेतकरी तर पार देशामधला एकदम रसातळाला गेलाय, शेतकऱ्यांचे एवढे हाल झालेत जेवढे आजपर्यंत भारतामध्ये कधीच नव्हते झाले. आणि याच्यामध्ये कुठेतरी हे GST 2.0 येते की जे आपल्या जखमांवरती मलम लावण्याचं काम करायले. तर हे खरंच त्या त्या योग्यतेचं आहे का? आता याच्यामध्ये तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगायची, ही चौथी फोर्थ लार्जेस्ट इकॉनॉमी, याच्यावरती मला विशेष बोलायचे तुम्हाला माहिती आहे. फोर्थ लार्जेस्ट इकॉनॉमी म्हणजे जर बघितलं तर आपण जपान ह्या देशापेक्षा पुढे गेलो होतो इकॉनॉमीच्या बाबतीमध्ये. पण जपानच्या फॅसिलिटी पाहिले ना आपल्या फॅसिलिटी पाहिले तर तुम्हाला कधीतरी वाटेल का की आपली लार्जेस्ट इकॉनॉमी आहे? ठीक आहे, आपल्या इकॉनॉमीचा फायदा सगळ्या ह्या लोकांना व्हायला, कंपन्यांना, कॉर्पोरेटवाल्यांना, FDIवाल्यांना. आपल्या देशामध्ये जर विचार केला तर मला तुम्हाला ही गोष्ट आवर्जून सांगा वाटायली की आज आपण पाहिलं तर आपल्या देशामध्ये स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर ग्रामीण भागामध्ये तसंच काही शहरांमध्ये, ठीक आहे, जे छोटे छोटे शहर आहेत या भागांमध्ये आरोग्य नाही, शिक्षण नाही, सुरक्षितता नाही. या भागांमध्ये जर विचार केला तर इथं प्राथमिक आरोग्य केंद्रसुद्धा अपुरे आहेत, डॉक्टर नसतात, औषधांचा तुटवडा आहे, शेतकऱ्यांच्या मुलांना दर्जेदार शिक्षण नाही, शाळा नाहीत. शाळा जरी असल्या तरी आता तुम्हाला माहिती आहे की शाळा सध्याचं शिक्षण जर घेतलं तर इतकं प्रचंड महाग असं शिक्षण झालं की सामान्य माणूस तिथं शिक्षण नाही घेऊ शकायला. त्याच्यामध्ये जर बघितलं तर रस्ते नाहीत, पिण्याचं पाणी नाही, वीज नाही, यासारख्या अनेक मूलभूत गोष्टीसुद्धा आज आपल्याला मिळत नाहीत. ते तर जाऊ द्या, माणसाचा मृत्यू झाल्यानंतर त्याला जाळण्यासाठी जे स्मशानभूमी लागते त्या स्मशानभूमीसुद्धा आज आपल्या इथं बऱ्याच गावांमध्ये नाहीत. आमच्या परभणीचंच उदाहरण घेऊ, लय लांबचं सोडा, परभणीपासून फक्त 5 किलोमीटर अंतरावर असणारे गाव आहे रायपूर नावाचं गाव, आणि ही 4 दिवसापूर्वीची घटना आहे. त्या गावामध्ये 4 दिवसापूर्वी एक अंत्यविधी झाला. त्या अंत्यविधीमध्ये पाऊस पडत असताना तिथं त्या अंत्यविधीला त्या प्रेताला जाळण्यासाठी तिथं छत नाही, पत्र नाहीत, तिथं स्मशानभूमी नाही. आणि जर आपल्या इथं ही एका मोठ्या जिल्ह्याच्या बाजूची अशी अवस्था आहे तर विचार करा एकदम ग्रामीण भागामध्ये जे की अशी सुदूर खेडे आहेत त्या भागांमध्ये काय अवस्था असणार आहे. आणि देशामध्ये आपण अभिमानानं सांगालो की आम्ही चौथी लार्जेस्ट इकॉनॉमी आहे. ह्या चौथ्या लार्जेस्ट इकॉनॉमीचा जर विचार केला तर याच्यामध्ये सामान्य माणसासाठी काय आहे, शेतकऱ्यांसाठी काय आहे, तुमच्या माझ्यासाठी काय आहे. या व्हिडिओमध्ये आपण हे GST 2.0 जे आज आपल्याला दाखवल्या चालले, हे GST 2.0 नेमकं काय आहे हे जाणून घेऊ थोडंसं. याच्यामध्ये प्रमुख बदल काय होणार आहेत बघा. GST 2.0 ना GSTचा स्लॅब जे आहे, GSTमध्ये तुम्हाला माहिती आहे जे टॅक्स लावले जातात, कर लावले जातात, याला आपण GST slab म्हणतो. आता याच्यामध्ये बदल करून आता फक्त नवीन 3च स्लॅब ठेवलेत. म्हणजे मागच्या 8 वर्षामध्ये GSTनं मध्यम वर्गाचं कंबरडं मोडलंय, मध्यम वर्गाची पार वाट लावली. महागाई एवढी झाली की आज आपल्याला 2 वेळेचं खाणं अन्न मुश्किल झाले. आणि त्याच्यामध्ये आता हे GST 2. आलंय. याच्यामध्ये आता कोणत्या कोणत्या वस्तूचे स्लॅब कमी केले ते बघा. 5% याच्यामध्ये फक्त आता 3 स्लॅब ठेवले, ज्याच्यामध्ये पहिला आहे 5% मूलभूत वस्तूंसाठी. ठीक आहे, ज्या काही आपल्या मूलभूत वस्तू आहेत ज्या दररोज लागणार आहेत त्यांच्यासाठी फक्त टॅक्स असणार आहे आता 5%. दुसरा आहे सामान्य वस्तू आणि सेवांसाठी, सामान्य वस्तू आणि सेवांसाठी असणार आहे 48%. आणि लक्झरी आणि सीन वस्तूंसाठी जर विचार केला तर जुन्यामध्ये होता हा 12% आणि 28%, तो आता 40% स्लॅब आहे. ठीक आहे, आणि 12% आणि 28%चा स्लॅब रद्द करत आता इथून पुढे तो लागणार आहे 40%. हे लागू होण्याची तारीख आहे 22 सप्टेंबर 2025. जर तुम्ही आता कोणतीही खरेदी करणार असाल, काही नवीन घ्यायचा विचार असेल तर 22 सप्टेंबरपर्यंत थांबा, तुम्हाला नक्कीच त्याच्या भावांमध्ये फरक झालेला दिसेल. स्वस्त होणाऱ्या वस्तू काय काय आहेत आता बघू. आज स्वस्तमध्ये बघितलं तर साबण आहे, बेसिक वस्तू म्हणजे जे आपल्याला दररोज लागणार आहेत बघा, साबण असेल, टूथपेस्ट असेल, हेअर ऑइल असेल, डिटर्जंट असेल, या सगळ्या वस्तूंमध्ये 28% आता 18% किंवा 5% GST लागणार आहे. ठीक आहे, म्हणजे ह्या वस्तूंची आता काय होणार आहे, किंमत कमी होणार. त्याच्यानंतर पॅकेज्ड फूड जे आहेत, पॅकेज्ड खाद्यपदार्थ ज्यामध्ये बिस्किट आहेत, नूडल्स आहेत, चॉकलेट असतील, चिप्स असतील, यांच्यामध्ये पण 18% GSTवरून आता 5% इतका GST लागणार. पुन्हा जर बघितलं तर कुकिंग ऑइल, जेवणासाठी आपण जे तेल वापरतो ते कुकिंग ऑइल असेल, तूप असेल, बटर असेल, दूध पावडर असेल, याच्यावर अगोदर 12% एवढा GST होता, ते आता कमी होणार आहे, 5% लागणार आहे. पुन्हा आहे स्मार्टफोन आणि बेसिक इलेक्ट्रॉनिक्स, 18%वरून आता त्याची किंमत होणार आहे 12% ते 5% इतका ते कमी होणार आहे. ठीक आहे, इलेक्ट्रॉनिक्स आणि उपकरणांच्या बाबतीमध्ये विचार करू. 32 इंचाचा TV, ठीक आहे, 32 इंचाचा TV सामान्य माणसाच्या घेण्याच्या बाहेरचा, ठीक आहे, मध्यम वर्ग घेऊ शकेल, श्रीमंत वर्ग घेऊ शकेल, ते पण EMI वरती.
कॅशमध्ये नाही. हा 32 इंचाचा TV जर बघितला, अगोदर 28% GST होता, आता 18% GST होणार आहे. पुढं जर बघितलं तर AC, washing machine, dishwasher, refrigerator 28% एवढा GST होता, आज ते 18% होणार आहे. ठीक आहे, 22 तारखेपासून. किचनचे उपकरणं जर बघितलं तर मिक्सर असेल, मायक्रोवेव्ह असेल, इंडक्शन असेल, गॅस स्टोव्ह असतील, 18%वरून 5%वरती येणार आहे. ठीक आहे, पुढं बघू वाहनांचा विचार करू. वाहनांमध्ये बघितलं काही दिवसांपासून, काही वर्षापासून जर पाहिलं तर गाड्या घेणं म्हणजे आपल्या कॅपॅसिटीच्या बाहेर विषय जाऊ लागला. आता थोडंसं त्याच्यामध्ये राहत मिळू शकते. छोट्या गाड्यांमध्ये जर विशेष बघितलं तर हॅचबॅक किंवा सेडान, म्हणजे ज्यांना पाठीमागं डिक्की नसते अशा गाड्या ज्या असतात, जसं इंडिका कार वगैरे आहेत ना, छोट्या वॅगनार वगैरे, ज्यांना पाठीमागं डिक्की नसते त्या गाड्यांना हॅचबॅक म्हणायचं. आणि ज्या गाड्यांना डिक्की आहे पण छोटीशी डिक्की असते, ठीक आहे, या गाड्यांना काय म्हणायचं? ह्या ज्या गाड्या आहेत ज्यांना डिक्की आहे पण छोटी डिक्की, यांना म्हणायचं सेडान. ठीक आहे, तर हॅचबॅक आणि सेडान्स ह्या गाड्या 4 मीटरपेक्षा कमी असणार आहे. ठीक आहे, म्हणजे जवळपास 12 फुटापेक्षा कमी असणार आहे. या गाड्यांच्या किमतीमध्ये 28%वरून 18% एवढा GST होणार आहे. मोटारसायकलचा विचार केला तर 350 CCपेक्षा जास्त ज्या गाड्या, त्याच्यापेक्षा कमी असणाऱ्या गाड्या ज्या आहेत, स्प्लेंडर असेल, ॲक्टिव्ह असेल, पल्सर असेल, 150 CC, 200 CC, 350 CCच्या जेवढ्या पण गाड्या आहेत त्यांच्यावरती पण 28%वरून 10%चा GST कमी केला आहे आणि ते आता होणार आहे 18%. इलेक्ट्रिक व्हेकलचा विचार केला तर EV कार्सवरती, स्कूटर्सवरती, रिक्षावरती 12% GST होता, तो आता 5% होणार आहे. आणि थ्री व्हीलरचा विचार केला तर CNG आणि डिझेलवरती चालणारे जे ऑटो आहेत यांच्यावरती 28%वरून 18% इतका GST आता कमी करण्यात आला आहे. ठीक आहे, मुलांच्या वस्तू जर बघितल्या तर मुलांच्या वस्तूमध्ये बघितलं तर सर्वात जास्त खर्च होतोय आपला मुलांच्या स्टेशनरीवरती, शालेय साहित्यावरती. यामध्ये खेळणी असेल, पेन पेन्सिल असेल, शालेय बॅग असतील, स्टेशनरी असतील, जिथे की 18% एवढा GST होता तो आता कमी होऊन 5% होणार आहे. त्याच्यानंतर डायपर्स असतील, बेबी फूड असतील, यावरती पण 12%वरचा GST कमी होऊन 5% होणार आहे. तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल ही कुठेतरी आपल्या सगळ्यांसाठी राहत आहे, तर आता आपण एकदा हे सगळं डिस्कशन करून त्यावरती चर्चा करू. इतर गोष्टींमध्ये बघितलं तर सोने आणि दागिने यामध्ये कर थोडा कमी झाल्याने किमती कमी होऊ शकतात, पण ते आता कर किती कमी झाला हे आणखी आपल्यासमोर आलं नाही, ते 22 तारखेनंतर आपल्याला कळणार आहेत. फर्निचरमध्ये बघितलं तर वुडन आहे, प्लास्टिक आहे, ज्यामध्ये 28% इतका GST होता तो कमी होऊन 18% झाला आहे. हॉटेल रूम्स जे आहेत ज्यामध्ये 1000 ते 7500 रुपये इतकं ज्यांचं भाडं होतं 18% GST घ्यायचे, जे की आता पर डेचा भाड्यामध्ये याच्यामध्ये कपात होऊन 12% इतका GST याच्यावरती करण्यात आला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा महाग होणाऱ्या आता कोणत्या कोणत्या वस्तू आहेत. ठीक आहे, सीन आणि लक्झरी प्रोडक्ट्स यामध्ये बघा सिगरेट आहे, पान मसाला आहे, गुटखा आहे, सॉफ्ट ड्रिंक्स आहेत. आता याच्यावरती 40% एवढा GST लागणार आहे. गव्हर्नमेंटचं असं म्हणणं आहे की या गोष्टीला आपण कमी करू शकत नाहीत व्यसनांना, मग त्यावरती त्याच्यावरती जास्त टॅक्स लावा, जास्त टॅक्स लावल्यामुळे त्या गोष्टी कमी होऊ शकतात. आता याचं प्रमाण जर बघितलं तर याच्यामध्ये मद्य तुम्हाला इथं दिसेल बघा, सिगरेट, पान मसाला, गुटखा, सॉफ्ट ड्रिंक्स असेल, याच्यामध्ये मद्य जे आहे दारू वगैरे ह्याच्या पण किमती आता वाढल्यात. ठीक आहे. पुढे जर गोष्ट बघितली, लक्झरी कार्सचा विचार करूया. SUV असताल 4 मीटरपेक्षा जास्त किंवा 1500 CCपेक्षा जास्त ज्यांचं इंजिन मोठं आहे यांना 28% आता GST लागणार 40%. म्हणजे जे मध्यम वर्गामध्ये थोड्याशा सुरक्षित गाड्या ज्या असणार, आपण सेफ्टीसाठी जरा चांगल्या गाड्या घ्यायला विचार करतो, ह्या चांगल्या गाड्यांचा किंमत जर विचार केला तर या गाड्यांचा विचार केला तर याच्यावरती 40% इतका GST लागणार. थोड्याशा मिड रेंजमधल्या गाड्या ज्या बघू त्याच्यावरती. ज्वेलरीमध्ये बघितलं तर डायमंड आणि महागड्या आयातीमध्ये स्टोन, ठीक आहे, दुसऱ्या देशामधून जे स्टोन्स घेतो आपण त्याच्यावरती जर बघितलं तर 18% GST होता, आता ते वाढून 28% इतका GST होणार आहे. 5 स्टार हॉटेलचा स्टे जो आहे, जसं आपण आता पाठीमागे चर्चा केली हॉटेलच्या किमतीमध्ये, त्याच्यानंतर लक्झरी टुरिझममध्ये पण 28% 40% इतका GST लावण्यात आला आहे. आता इतरमध्ये चर्चा करू, ठीक आहे. इतरमध्ये चर्चा जर बघितली तर आयातीमध्ये दारू, आयातीत दारू म्हणजे ज्या फॉरेन ब्रँडच्या दारू असतील त्यावरती, वाईन्सवरती, विदेशी ड्रिंक्सवरती 28% एवढा GST होता, तो वाढून आता 40% एवढा GST झाला. भारतीय बनावटीच्या दारू ज्या आहेत ह्यांच्या GSTमध्ये पण थोडेसे चेंजेस झाले, ते आपण त्याच्यावरती नेक्स्ट व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. ठीक आहे. आता बघा हाय एंड इलेक्ट्रॉनिक्स, याच्यामध्ये LED TV असतील ज्या की 65 इंचपेक्षा जास्त असतील. त्याच्यानंतर आयफोन असेल प्रोचे मॉडेल, आपल्या सगळ्यांना आयफोनचं जास्त क्रेज असते, आयफोनचे हे सगळे प्रोचे मॉडेल असतील, प्रीमियम लॅपटॉप्स असतील, याच्या किमती 28% 40% वाढवण्यात आल्या. ठीक आहे. तर तुम्हाला एक लक्षात यायला का, GST आपल्याला काही प्रमाणामध्ये कमी जरी झाला असेल तर गरजू आता सध्या तुम्हाला माहिती आहे की सगळ्यांच्या ज्या महत्त्वाच्या नीडच्या वस्तू आहेत त्या जरी आपल्याला कमी झालेल्या दिसतात तर इतर ठिकाणी तो GST वाढवण्यात आला. आता याचा फायदा कशाला होतोय बघा, उद्योग, MSME आणि बिझनेस यामध्ये काय चेंजेस होतात बघू. MSME म्हणजे स्मॉल स्केलवाले ज्या काही इंडस्ट्रियल असतात, ठीक आहे, त्याच्याबद्दल उद्योग आहेत, स्मॉल स्केलचे जे इंडस्ट्रीज आहेत, बिझनेसेस आहेत, यामध्ये बघितलं तर यामध्ये फक्त 2 GST slab असल्यामुळे वर्गीकरणामधील संघर्ष कमी, सोपे आणि याचं अनुपालन जे आहे ते सोपं होणार आहे आणि कमी प्रशासनिक खर्च होऊ शकते. MSME असतील, शेतकरी असतील किंवा शेतकऱ्यांच्या केंद्रित जे उद्योग आहेत यांना याचा फायदा होऊ शकते. त्याच्यामध्ये विविध सुविधा आणि सहजता वाढणार आहे. याबद्दल हा जो टॉपिक आहे यावरती एक सेपरेट व्हिडिओ होऊ शकते, ठीक आहे, त्यावर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये चर्चा करू. तर अशा प्रकारे आपल्याला काही प्रमाणामध्ये GSTमध्ये आता थोडीशी राहत मिळत आहे. तर GSTमध्ये ही जी महागाई कमी करणं, मला एक गोष्ट सांगा, महागाई जर समजा ह्या लेवलला चालत असेल, ह्या महागाईला इतकं उंच न्यायचं आणि मग हिला थोडंसं कमी करायचं आणि म्हणायचं की आम्ही महागाई कमी केली, ही महागाई कमी झाली आहे का? अगोदरच्या काळामध्ये बघितली तर महागाईचा दर आपला समजा हा चालू आहे, हिला इतकं वाढवायचं, इतकं वाढवून देशामधल्या नागरिकांना परेशान करून टाकायचं, त्यांचं सगळं कंबरडं मोडून टाकायचं, मध्यम वर्ग सगळा खलास झाला, शेतकरी परेशान आहे, शेतकऱ्याच्या आत्महत्याचं प्रमाण वाढतंय, आणि ह्या लेवलवरून थोडी महागाई कमी करायची आणि ह्याला आपण मास्टर स्ट्रोक म्हणू शकतो का? हा खरंच मास्टर स्ट्रोक आहे का?
आज थोडी महागाई कमी झाली, चला दगडापेक्षा वीट कर मऊ म्हणू आपण, ठीक आहे. पण भविष्यामध्ये हे स्लॅब असेच राहतील का? या सगळ्या गोष्टी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहायचं आहे आणि याचे प्रश्न आपल्याला स्वतःला विचारायचे आहेत. आणि आणखी यामध्ये बऱ्याच गोष्टी आपण चर्चा करू शकतो, ठीक आहे. ते चौथी फोर्थ लार्जेस्ट इकॉनॉमीवरती तर एक सेपरेट व्हिडिओ घेऊन आपण त्याच्यावरती आता काही दिवसामध्ये बोलूयाच, ठीक आहे. हा MSMEचा व्हिडिओ, हा जो व्हिडिओ आहे ज्यामध्ये आपण आता GST 2.0, तुम्हाला जर सध्या कोणत्या पण गोष्टीची खरेदी करायची असेल तर 22 तारखेपर्यंत करू नका, 22 तारखेच्या नंतर खरेदी करा, तुम्हाला त्याच्यामध्ये किमतीमध्ये नक्कीच फरक पाहायला मिळेल, ठीक आहे. या व्हिडिओबद्दल कमेंट करून मला नक्की सांगा तुमचं मत काय आहे, याबद्दल मला चर्चा करा. आणि तुम्ही ह्या देशाचं भविष्य आहेत, तुम्ही माझे विद्यार्थी आहेत, तुम्ही माझे सहकारी आहेत, मित्र आहात, म्हणून मला तुमच्यासोबत हा विषय शेअर करायचा आहे. तुमच्यासोबत मी जे व्हिडिओच्या सुरुवातीला जी चर्चा केली, ह्या अशा चर्चा इथून पुढे नेहमी होत राहणार, कारण ह्या गोष्टी तुम्हाला माहीत होणं गरजेचं आहे. कळले का? त्यासाठीच हा व्हिडिओ घेतोय. तुमचं मत काय आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. वाट बघतोय तुमच्या कमेंटची. ह्या व्हिडिओला काही जण सहमत असतील, काही जण विरोध बी असेल. विरोध करणाऱ्याचं पण कमेंटमध्ये स्वागत, त्यांनी पण त्यांच्या कमेंट सांगा, आपण यावरती चर्चा करू. डिस्कशनमधून ह्या गोष्टी सॉल्व्ह करायच्या. ह्या देशाला जर आपल्याला एक महान देश बनवायचा, एक महान राष्ट्र बनवायचं असेल तर आपल्या सगळ्यांना सोबत येऊन आपल्या देशासाठी विचार करणं गरजेचं आहे. या देशाचा विचार आपण फक्त काही लोकांच्या हातामध्ये देऊन आपण आपला जिम्मेदारीपासून हात झटकू शकत नाहीत. आपल्याला ह्या देशाला घडवायचं असेल तर तुम्हाला, मला, आपल्या सगळ्यांना सोबत येऊन एक चांगला नवीन भारत, एक उद्याचा भारत घडवण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. सध्या थांबूत, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.